नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. केरळमध्ये मान्सून दाखल केव्हा होणार या संदर्भात हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर पाहूयात सर्वात मोठी आत्ताची मान्सून संदर्भातली अपडेट. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी मान्सून लवकरच सुरू होणार आहे. त्याच्या अहवालानुसार केरळमध्ये मान्सून यंदा एकतीस मेच्या सुमारात मान्सून सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर सोळा मेपासून पश्चिम उत्तर भारतात आणि अठरा मेपासून पूर्व भारतात उष्णतेची लाट सुरू होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार सध्या देशभरात मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. उत्तर भारतात तापमान वाढले आहे. दक्षिण भारतात सुरू असलेला जोरदार मान्सूनपूर्व पाऊस, दक्षिण चीन समुद्रातील ढग आणि वाऱ्याची स्थिती तसेच नैऋत्य वायू हिंदी महासागरातील वाऱ्यापैकी दिशा व वेग हे मान्सूनच्या पावसासाठी पोषक आहेत. यामुळे हा मान्सून एकतीस मेलाच केरळमध्ये दाखल होईल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकोणीस मेला मान्सून हा अंदमान निकोबार बेटावर पोहोचण्याची शक्यता आहे. साधारणपणे वीस ते बावीस मेच्या सुमारात या झोनमध्ये प्रवेश करणार आहे. त्यानंतर मान्सून देशात इतर भागात वळणार आहे. या दरम्यान गेल्या गेल्या वर्षी आठ जूनला मोसमी पाऊस केरळमध्ये धडकला होता. तर याआधी दोन हजार बावीसमध्ये एकोणीस मेलाच मोसमी पावसाला सुरुवात झाली होती. तर मित्रांनो, हे होती मान्सून संदर्भाची अपडेट. ही अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.